मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोन, चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय आहे मित्रांनो, बेफाम खरेदीने ग्लोबल वॉर्मिंगचे संकट वाढते. काय ते बघूया. मित्रांनो, सोशल मीडियाच्या या युगामध्ये शॉपिंग एकदम सोपे झाले आहे. घरात बसून खरेदी करू शकता. यामुळे आपले खरेदीचे प्रमाण बेफाम वाढले आहे. ही सवय किती मोठे संकट संकट उभे करू शकते याविषयी नेटफ्लिक्सवर बाय नाव आणि the मिनिली mini minimalist less is चांगल्या डॉक्युमेंटरी पाहिल्या.
या दोन
त्यानंतर की काही सवयी किती गैरवाजवी असतात.
लक्षात येते.
बघूया काय ते. जाहिरातीद्वारे वस्तू खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन नको असलेल्या वस्तूंचीही खरेदी होते. जाहिरातीद्वारे वस्तू खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन नको असलेल्या वस्तू देखील खरेदी होते. शिल्लक राहिलेला माल कंपन्या मोठ्या प्रमाणात नष्ट करतात, त्यामुळे कचरा निर्माण होतो. सोशल मीडियाद्वारे खरेदी करण्यास प्रलोभने दाखविली जातात. पुढे बघूया मित्रांनो. निष्कारण खरेदी केलेल्या वस्तूंमुळे प्रत्येक देशात दरवर्षी लाखो टन कचरा होतो. या वस्तू पृथ्वीला ग्लोबल वॉर्मिंगपर्यंत नेण्याचे काम करतात. बापरे. पुढे बघूया मित्रांनो. आपल्यातील अनेकांची मानसिकता अशी असते की आपले स्वतःचे घर स्वच्छ ठेवावे, घरातील कचरा पाहिजे तिथे फेकायचा, कोणाची हरकत नाही, बस आपलं घर तर स्वच्छ आहे ना, म्हणजे मग बाहेरचा रस्ता कसा का असेना, आपल्याला याचं काय घेणं, असा अनेकांचा दृष्टिकोन असतो. त्यावर आपण टीकाही करतो, पण रस्त्यावर कुठेही कचरा फेकायचा नाही. या बाबतीत कोणतेही अभियान राबवू शकत नाही. असो, हे उदाहरण इथे देण्याचे कारण बाय नाव डॉक्युमेंटरीच आहे. आपली ही सवय आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगपर्यंत नेत आहे. बाय नाव माहितीपट काय ते बघूया.
बाय नाव हा माहितीपट समाजातील अति उपभोगाच्या प्रवृत्तीवर बोट ठेवतो. त्याचे धक्कादायक परिणाम, विशेषतः जलद फॅशन आणि ऑनलाईन मार्केटिंगची भूमिका उलगडतो. शॉपिंग साईट्स ब्रँडच्या स्ट्रॅटेजीवर टाकते प्रकाश. शॉपिंग साईट्स काय आहेत? ब्रँडच्या स्ट्रॅटेजीवर टाकते प्रकाश. ग्राहकांनी खरेदी करत राहावे यातच शॉपिंग साईट्स आणि ब्रँडचा फायदा असतो. त्यामुळे ग्राहक सतत खरेदी कसे करत राहतील यावर ते भर देतात. त्यासाठी वस्तू विक्रीसाठी विविध स्ट्रॅटेजी आखतात. अनावश्यक खरेदी करण्याची अनेकांना सवय लावतात. लोकांना खरेदीसाठी कधी कधी भुलवतात, कधी प्रोत्साहन देतात, कधी थापाही मारतात, यावरच ही डॉक्युमेंटरी प्रकाश टाकते. जुन्या वस्तू टाकून देतो. अनाठायी खरेदी करणारे आपण थोड्या काळानंतर या वस्तू बोर होतो. या वस्तूंची बोर होते, कारण त्या कालावधीत सोशल मीडियावर दुसऱ्या अनेक वस्तू आपण घेतलेल्या असतात. म्हणून मग जुन्या वस्तू कुणाला देऊन टाकतो किंवा फेकून देतो. खरेदी वाढविण्यावर भर. सोशल मीडिया वापरणाऱ्या अनेक व्यक्तींच्या समक्ष वस्तू वारंवार याव्यात अशी स्ट्रॅटेजी शॉपिंग साईट्स ब्रँड करतात. त्यामुळे लोकांची कितीही दुर्लक्ष केले तरी ती वस्तू इतक्या वेळा दिसते की व्यक्तीच्या मनात ती ठसते. Very good. त्यामुळे ती वस्तू खरेदी केली जाते. स्टार्टर्सद्वारे ब्रँडिंग. अनेक कंपन्या मोठ्या स्टार्टर्सना ब्रँड अँबॅसिडर बनवतात, त्यांना घेऊन जाहिरात करतात. त्यामागे सुद्धा हीच स्ट्रॅटेजी असते. स्टार्टर्सचे फॅन्स त्यांना फॉलो करून ब्रँडेड वस्तू खरेदी करतात व कंपन्यांचा स्टार्टरचा फायदा होतो. ब्लॅक फ्रायडे खरं तर एंडर क्लेनर्स वगैरे सेलमध्येही ही स्ट्रॅटेजी काम करते. लोकांना वाटते की ओ हो, सेल आहे, बरंच काही स्वस्तात मिळून येईल, म्हणून आपल्याला गरज नसतील अशा वस्तू खरेदी करतात. आवडत्या वस्तू कार्ड करून ठेवायच्या, पैशाची सोय झाली की लगेच खरेदी करायच्या. बाप.
आपण कधी स्वतःचा हा प्रश्न स्वतःला हा प्रश्न विचारत नाही की खरंच याची आवश्यकता किंवा गरज आहे का? दुःखद गोष्ट ही की मोठ्या ब्रँडच्या वस्तू जर विकल्या गेल्या नाही तर त्या गरजवंत आणि गरिबांना देत नाहीत. चांगल्या वस्तूचा नाश कंपन्या स्वतःच करतात, ज्यामुळे गरीब लोक त्या वापरू शकणार नाहीत. गरिबांनी ब्रँडच्या वस्तू वापरल्या त्याची ब्रँड व्हॅल्यू कमी होईल. गरिबांनी ब्रँडच्या वस्तू वापरल्या तर त्यांची ब्रँड व्हॅल्यू कमी होईल असे त्यांना वाटते. त्यामुळे मोठ्या ब्रँड्समध्ये विकल्या न गेलेल्या वस्तूंचा नाश करण्यासाठी खास माणसे ठेवण्यात येतात. बापरे. The minimalist, less is more. अनेकांना अनावश्यक खरेदी करण्याची सवय असते. प्रत्येकाला वेगवेगळ्या वस्तू खरेदी करण्याचा शौक असतो, पण त्यातील सगळ्या जीवनावश्यक वस्तू नसतात. आवश्यक वस्तू आणि आवडलेली वस्तू यामध्ये बराच फरक असतो. अनेकांची खरेदी जास्त करून आवडलेल्या वस्तूंची असते. सोशल मीडियाच्या युगामध्ये अनेक जण एका कार्यक्रमात घातलेले कपडे दुसऱ्या कार्यक्रमात घालत नाहीत, त्यामुळे त्यांची खरेदी वाढते. पण हा सगळा खर्च वायफळ आहे. असे खर्च मनात आणावे आणले तर थांबवता येतील, परंतु सोशल मीडियाच्या जास्तीत जास्त वापर असलेल्या असे करण्यासाठी प्रवृत्त करतो. The minimalist या डॉक्युमेंटरीमध्ये दाखविण्यात आले आहे की खरोखर आवश्यक असलेल्या गोष्टीच जवळ ठेवा आणि त्याच्याबरोबर जगायला शिका. हे सुरुवातीत अवघड वाटू शकते, पण आवश्यक मात्र नाही पण अशक्य मात्र नाही. समाज काय म्हणेल यापेक्षा आवश्यक असणाऱ्या वस्तूबरोबर जगायला शिकलात तर सुरुवातीला तुम्हाला अवघड वाटणारे जीवन हळूहळू सोपे होऊ लागेल. असेही कोरोनासारख्या अवघड काळामध्ये आपण हे शिकलोच आहोत की वाईट प्रसंगी देखाव्यासाठी ठेवलेल्या वस्तूपेक्षा राखून ठेवलेली रक्कम आपल्याला जास्त उपयोगी येते. पुढे बघूया मित्रांनो.
वस्तूंचा कचरा निर्माण होतो. आपण कधी विचार केला की या वस्तू शेवटी कुठे जातात? मोठे ब्रँडवाले स्वतःच्या स्टोअरमध्ये विक्री न झालेल्या वस्तू निकामी काढतात निकाली काढतात. प्रत्येक देशामध्ये अशा कचऱ्याला जाळतात किंवा पुरतात. प्लास्टिक आणि दुसऱ्या मटेरियलचा कचरा हळूहळू एवढा जमा होतो की प्रत्येक देशामध्ये फक्त कचऱ्याचे एक गाव बसल्यास नवल वाटणार नाही. या सगळ्यात या सगळ्याला आपणही कारणीभूत आहोत. आव्हान अनावश्यक वस्तूंची खरेदी करणे म्हणजे अशाच कचऱ्याची वाढ करणे आहे. बापरे. कमी खरेदी, कमी कचरा. जेवढे बिनजरुरी खरेदी कमी कराल तेवढाच कचरा कमी होईल. जेवढा कचरा कमी तेवढीच स्वच्छता जास्त. याचबरोबर ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण घटून जाईल. तसेच गांधीजींनी म्हटले आहे की सुधारणा स्वतःपासून करा. मग ती स्वच्छता ठेवण्याचा आग्रह असेल, कमी खरेदी करण्याचा निर्णय असेल किंवा घराप्रमाणेच आपल्याला सभोवताली स्वच्छ ठेवायची सवय असेल. दुसऱ्यांना दोष देणे आणि दुसऱ्याला शिकविण्याचे धडे देणे सोपे आहे, पण आपल्यावर जेव्हा तसं वागण्याची वेळ येते तेव्हा केअरलेस बनून जातो. त्यामुळे आपण एकदा स्वतःकडेही बघून घ्यावे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.